आताची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. पावसामुळे मालाड मंत्रा हॉटेल इथे रस्त्यावर झाड कोसळलंय. आमचे संपादक अमोल भालेराव सध्या तिथे आहेत. अमोलजी, काय सांगाल, एकूण काय परिस्थिती आहे?
ज्या प्रकारे या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी पाहिल्यानंतर आता ही जी घटना आहे ही सहाच्या दरम्यान घडलेली आहे आणि आता पाहायला गेलं तर ह्या वेळेत या ठिकाणावरून आज शाळेचा पहिला दिवस होता आणि या ठिकाणावरून शाळेची बससुद्धा जात होती. आता या ठिकाणी तुम्हाला काही विद्यार्थी दिसत आहेत.
बरं.
तसंच पाहायला गेले की या घटनेची माहिती तात्काळ या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांनी स्थानिक नगरसेविका संजय संजय सुतार यांना दिली आणि यांना दिल्यानंतर ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हं.
आणि अवांतर पाहायला गेलं तर वाहतूक सध्या पूर्ण ठप्प झालेली आहे, कारण हे जे झाड आहे ते मोठं झाड होतं आणि आवर्जून एक सांगायला गेलं तर पावसामध्ये या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष असल्यामुळं अशा घटना होत होत आहेत.
बरं.
पण कुठेतरी प्रशासनाची जबाबदारी होती, जे धोकादायक जे वृक्ष आहेत ते अगोदर तोडायला हवी होती आणि अशा जे वारंवार घटना होत आहेत ते कुठंतरी आता कुठंतरी थांबलं पाहिजे होतं, पण ते प्रशासनाने कुठंतरी एक निष्काळजीपणा पाहायला मिळतोय.
हं. हं. अ, स्थानिक प्रतिनिधी सध्या तिथे आहेत, पण प्रशासनाकडनं कोणती पावलं उचलली गेली आहेत अमोलजी, काय सांगाल?
आता इथे आल्यानंतर महत्त्वाचं जे स्थानिक या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत, माजी नगरसेविका संगीताताई संजय सुतार तसेच विधानसभा निरीक्षक संजय सुतार या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हं. हं.
त्यांना जसं या घटनेची माहिती मिळाली त्यांनी अग्निशामक दलाला या संदर्भात माहिती दिली आणि महानगरपालिकेचे अधिकारी आणि या ठिकाणी अग्निशामक दल या ठिकाणी म मोठ्या पद्धतीने या ठिकाणी काम करतायत आणि जे वृक्ष पडलेला आहे ते तोडून ते बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत.
हं. हं.
पण वाहतूक या ठिकाणी परिपूर्ण ठप्प झालेली आहे.
हं.
अनेक वाहने या ठिकाणी अडकलेली आहेत आणि मला असं या ठिकाणी अंदाज येतोय की सरासरी आणखी एक तास जाऊ शकतो हे पूर्ण नियंत्रण करण्यासाठी या ठिकाणी प्रशासन काम करतोय.
बरं.
या ठिकाणी जे वृक्ष या ठिकाणी रोडवरती पडलेला आहे त्याचा काही भाग जो आहे त्या ठिकाणी एक पानपट्टी होती, हां, किरकोळ वस्तू विक्रेता होता, त्याच्यावरती पडलेली आहे आणि त्याचं या ठिकाणी परिपूर्ण नुकसान झालेलं आहे.
हं. हं, हं.
आता पाहावे लागेल की ते जर अधिकृत असेल तर शासनाला त्यांना नक्कीच भरपाई देणं आवश्यक आहे आणि जर अनधिकृत आहे की अधिकृत आहे ते पण एक प्रशासनाचा भाग आहे तो तपासाचा, त्यांनी तपास केलं पाहिजे.
हं, हं, हं. हं.
पण या ठिकाणी एक त्याचं एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, हे एक महत्त्वाचं या ठिकाणी घडलेलं आहे प्रकार.
अमोलजी, वेळोवेळी तुमच्याकडनं बातमीचे अपडेट घेत राहू. तुर्तास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.